नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. आज आपण बनवतोय गंगाफळाची भाजी. ही भाजी अगदी वरणपोळीसोबत, अगदी पोळीसोबत तुम्ही बनवू शकता. तर Manjusha's kitchen आज आपण गवाराच्या शेंगा आणि चवळीचे दाणे आणि गंगाफळ ही मिक्स भाजी बनवत आहे. तर ही भाजी आपण कशा प्रकारे बनवली आहे ती लगेच बघू. तर let's go. तर आज आपण बनवतोय गंगाफळाची भाजी. तर हे गंगाफळ अर्धा किलो आहे. तर आता आपण हे गंगाफळ कापून घेऊ. तर सर्वप्रथम हे बघा, हे जे वरचं जे असते ना गंगाफळाचा हा भाग, तो आपल्याला आता कापून घ्यायचा आहे व्यवस्थित. हे बघा, असं काढून घ्यायचं ते, म्हणजे छान अशी भाजी व्यवस्थित असं गंगाफळ असं कापलं जाईल आणि मस्त असं गंगाफळ आपल्याला कापायचं आहे व्यवस्थित. असं एकसारखं गंगाफळ कापायचं. खूप सुंदर असं हे दिसायलाही आहे, रंगही छान आहे. आणि गंगाफळ घेताना जास्तसुद्धा पिकलेलं गंगाफळ घ्यायचं नाही, अगदी थोडंसं असं कच्चं असते ना ते गंगाफळ घ्यायचं. थोडंसं लालसर आता ह्या प्रकारे मी घेतलं आहे, ह्या प्रकारचं जरी घेतलं तरी चालते, पण जास्त पिकलेलं घ्यायचं नाही. तर हे बघा, ह्या प्रकारे आपण सर्व असं गंगाफळ कापून घेतलेलं आहे. तर आता हे गंगाफळच्या ह्या अशा फोडी केलेल्या आहेत मी. आणि आता हे गंगाफळ आपण दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घेऊ. तर आता मी इथे दोन पाण्याने गंगाफळ असं व्यवस्थित असं धुवून घेत आहे. तर ते आता स्वच्छ धुतल्यानंतर आता इथे मी घेतलेले आहे सात ते आठ हिरव्या मिरच्या, मग पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि छोटा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. त्यांना असं व्यवस्थित अद्रकच्या तुकड्याला असा कापून घेतलेला आहे व्यवस्थित. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ह्या मिरच्या, अद्रक आणि लसूण वाटून घेते. अगदी कोरडंच वाटायचं आहे, पाणी टाकून वाटत नाही आहे. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ आणि छान असं स्वादिष्ट अशी गंगाफळाची भाजी ही आपल्याला तयार करायची आहे. तर हे बघा, आपण ह्या प्रकारे वाटून घेतलेला आहे. जास्त जाडसर किंवा जास्त बारीक असं सुद्धा वाटलेलं नाही आहे. मिरच्या, अद्रक आणि लसूण. तरी तुम्ही जर तिखट खात असाल तर तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्या घ्या. तरी आता आपण एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आता तेल टाकायचं आहे. तेल जरा व्यवस्थितच टाकायचं, अगदी कमी तेल टाकायचं नाही, कारण भा ह्या ते भाजीला तेलाने खूप स्वाद येतो. तर इथे मी तीन साडेतीन पड्या तेल टाकत आहे, तरीही तुमच्या आवडीनुसार तेल टाका.
तर आता आपण इथे तेल तापल्यानंतर जिरं आणि मोहरी टाकून घेऊ आणि जिरं मोहरी छान फुलल्यानंतर इथे आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, पण आज माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी नाही टाकत आहे. तरी तुमच्याकडे असला तर तुम्ही नक्कीच टाका, खूप भारी स्वाद येतो कढी कढीपत्त्याने खूप भारी असा स्वाद येतो. आता मी इथे टाकत आहे आपण जे अद्रक लसूण आणि मिरचीची जी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला, ते आता छान असं करपू द्यायचं तेलामध्ये. आणि नंतर आता इथे एक चमचा धना पावडर टाकत आहे. तर धना पावडरसुद्धा आता मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित असा हा मसाला आता इथे तळला गेलेला आहे आणि छान सुगंधही येत आहे. आता मसाल्याचा छान असा रंगही बदललेला आहे आणि सुगंधही छान आलेला आहे. आता याच्यात मी अगदी थोडंसं असं पाणी टाकत आहे, अगदी तीन ते चार चमचे जरी म्हटलं तरी चालेल, कारण ह्या भाजीत पाणी टाकत टाकायचं नसते, कारण गंगाफळालाच पाणी सुटते म्हणून पाणी नाही टाकायचं. तर आता इथे आपण टाकून घेऊ गंगाफळ. तर आता गंगाफळ टाकायचं आहे. अगदी ह्या गंगाफळातलं सुद्धा मी पाणी सगळं असं नितळून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे गंगाफळ टाकून घेऊ भाजीमध्ये. आणि ह्या भाजीमध्ये आपल्याला अगदी स्वादिष्ट अशी बनवायची आहे. आपण आता हिला मिक्स करून घ्यायचं आणि सर्व ठिकाणी असा मिक्स केल्यानंतर असं स्वादिष्ट अशी ही भाजी तयार होणार आहे. आणि आता आपण हे बघा, आता थोडा वेळ आपण तिला झाकून देऊ. आणि आता आपल्याला याच्यामध्ये काहीतरी अशी वेगळी भाजी बनवायची आहे, ही खूप स्वादिष्ट अशी लागते. तर मी इथे ह्या गवाराच्या शेंगा आहेत त्या छान अशा मोडून घेतलेल्या आहेत आणि एकीकडे आहेत चवळीचे दाणे. तर हे सुद्धा ओल्या शेंगांचे मी दाणे काढून घेतलेले आहे. आणि ह्या हे दाणे आणि गवाराच्या शेंगासुद्धा आता मी स्वच्छ अशा धुवून घेते. गंगाफळाच्या भाजीमध्ये ह्या आपल्याला टाकायच्या आहे. हे दाणे अगदी ओल्या शेंगांचे होते म्हणून आता गंगाफळातच टाकत आहे मी, कारण ते लगेच असे शिजले जातील गंगाफळामध्येच. तर आता स्वच्छ असे धुतल्यानंतर ह्या गवाराच्या शेंगा आणि चवळीचे दाणे आता टाकून घेऊ कढईमध्ये आणि मिक्स करून घ्यायचे. गंगाफळासोबत छान असे शिजून जातात ते, जर नरम नरम असले तर. तर आता इथे चवीनुसार मीठ टाकत आहे आणि मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला भाजीला रंग येईल अशी हळद टाकायची आहे. खूप स्वादिष्ट आणि ही भाजी बनते. तुम्ही सुद्धा ह्या प्रकारे भाजी बनवून बघा, अगदी वरणपोळीसोबत सुद्धा खाण्यासाठी त्याच्यावरती निंबू घेतला, इतकी छान लागते. तर आता मिक्स करून घ्यायचं आणि आता आपल्याला गरम मसाला आणि कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे, ती आपण नंतर टाकू छान अशी भाजी शिजल्यानंतर. तर इथे मी आता भाजी झाकून ठेवलेली होती थोडा वेळ आणि अधून मधून हलवतच राहिलेली होती, कारण खाली लागायला नको म्हणून लक्षच ठेवायचं भाजी होईपर्यंत. तर आता आपण इथे टाकून घेऊ कोथिंबीर आणि छान अशी कोथिंबीर निवडून घेतली, छान कापून घेतली आणि आता धुवून घेतली आणि नंतर तिला आता टाकलेली आहे. आणि इथे थोडासा असा गरम मसाला टाकत आहे मी, खूप छान असा भारी स्वाद येतो गरम मसाल्याने. तर थोडा वेळ आता हिच्यावरती झाकण ठेवून देऊ आणि वाफवू देऊ. तर ही भाजी आता आपण बघून घेऊ की झाली आहे की नाही. अगदी मऊ अशी शिजते आणि खूप छान अशी ही भाजी तयार होते. तर हे बघा, छान तिला असं पाणीही सुटलेलं आहे आणि अजिबात आपण त्याच्यात पाणी टाकलेलं नाही आहे, गंगाफळालाच पाणी सुटते आणि त्याच्यातलं सर्व पाणी आटू द्यायचं. अगदी छान अशी कोरडी होते ती आणि अशी लचलचच राहायला पाहिजे, खूप छान लागते. तर छान गंगाफळही शिजलेला आहे आणि भाजीही तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि अजून तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच, तोपर्यंत बाय.